बॉलिवूडमध्ये सध्या छावाचं वादळ वाहत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित chhaava सिनेमा सध्या गाजतोय. पहिल्याच आठवड्यात सिनेमाची दमदार कामगिरी पाहायला मिळाली. अवघ्या 8च दिवसात जगभरात सिनेमानं 300 कोटींहून अधिक गल्ला जमवलाय आणि या ऐतिहासिक सिनेमाचं दिग्दर्शन केलंय मराठमोळे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी. दरम्यान लक्ष्मण उतेकर यांनी याआधीही काही हिंदी सिनेमांचं दिग्दर्शन केलंय, पण छावाचं आव्हान तितकं सोपं नव्हतं. इतका मोठा विषय त्यांनी अत्यंत नाजूकपणे हाताळलाय आणि त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक तर होतच आहे, पण बॉलिवूडमधल्या सगळ्यात मोठ्या या ऐतिहासिक सिनेमाचं दिग्दर्शन करणाऱ्या लक्ष्मण उतेकर यांचा इथपर्यंतचा प्रवास मात्र अजिबातच सोपा नव्हता. खरं तर शून्यातून विश्व निर्माण करणं काय असतं ते लक्ष्मण उतेकर यांचा हा प्रवास पाहूनच समजतं. एकेकाळी सिनेमाच्या सेटवर स्पॉट बॉय म्हणून काम करणाऱ्या लक्ष्मण उतेकर यांचं आज जगभरात कौतुक होतंय. इंडस्ट्रीत त्यांनी स्पॉट बॉय म्हणून काम केलं, त्यानंतर त्यांनी असिस्टंट DOP म्हणूनही काम केलं आणि आज ते दिग्दर्शक आहेत. लक्ष्मण उतेकर हे फार कमी वयात आपलं गाव सोडून मुंबईला आले. जगण्यासाठी त्यांनी मुंबईच्या रस्त्यांवर वडापाव देखील विकायला सुरुवात केली. मात्र एके दिवशी नगरपालिकेच्या माणसांनी त्यांची गाडी तोडून टाकली. तो क्षण त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरला. त्यानंतर त्यांनी एका वर्तमानपत्रात एका स्टुडिओमध्ये झाडू मारण्याचं काम असल्याची जाहिरात पाहिली. ते तिथे काम करू लागले, पण तिथे त्यांची ओळख झाली ती एका कॅमेरामॅन सोबत. तिथे एका कॅमेरा अटेंडंटची गरज होती आणि लक्ष्मण यांनी ती संधी अजिबात सोडली नाही. त्यानंतर ते आपल्या मेहनतीच्या जोरावर चीफ कॅमेरा पर्सन, सहाय्यक कॅमेरा ते मुख्य कॅमेरामॅन बनले. अर्थातच सुरुवातीला कॅमेरा अटेंडंट, मग chief camera attendant, assistant cameraman आणि नंतर कॅमेरामॅन झाले. अँथनी डिसोजाच्या प्रमोशनसाठी एक व्हिडिओ शूट करण्याची देखील त्यांना संधी मिळाली आणि राजस्थानमध्ये त्यांनी पहिला वहिला एक म्युझिक व्हिडिओ शूट केला आणि इथूनच त्यांच्या करिअरला सुरुवात झाली. लक्ष्मण यांनी 2007 साली खन्ना अँड अय्यर या सिनेमासाठी सिनेमॅटोग्राफी केली. त्यानंतर 2009 साली आलेल्या ब्ल्यू या सिनेमासाठी, तर 2012 साली आलेल्या इंग्लिश विंग्लिश, डिअर जिंदगी, हिंदी मीडियम, 102 not out यांसारख्या मोठ्या हिंदी सिनेमांसाठी देखील त्यांनी काम केलं. 2013मध्ये त्यांनी मराठी चित्रपट टपालपासून दिग्दर्शनाला सुरुवात केली. त्यानंतर 2016 साली आलेल्या लालबागच्या राणीचंही दिग्दर्शन केलं. तर 2019मध्ये त्यांनी पहिला हिंदी चित्रपट लुका छुप्पी दिग्दर्शित केला.
या लिव्ह इन रिलेशनशिपवर आधारित सिनेमानं 128 कोटी रुपये कमावले आणि हा त्यांचा बिग हिट सिनेमा ठरला. 2021मध्ये त्यांनी मिम्मी हा सिनेमा दिग्दर्शित केला, जो मला आई व्हायचंय या मराठी राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या सिनेमाचा हिंदी रिमेक होता. त्यानंतर 2023मध्ये जरा हटके जरा बचकेचं त्यांनी दिग्दर्शन केलं. तर 2024मध्ये तेरी बातों में ऐसा उलझा जिया या नव्या सिनेमाच्या माध्यमातून निर्माता म्हणूनही त्यांनी पाऊल टाकलं. आज लक्ष्मण उतेकर यांनी chhaava या ऐतिहासिक चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय, ज्यामध्ये vicky kaushal छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतोय. या चित्रपटानं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. दरम्यान विकी कौशलनं देखील लक्ष्मण उतेकर यांचं नुकतंच एका मुलाखतीत देखील कौतुक केलं होतं. त्यांच्या प्रवासाविषयी विकी म्हणाला होता, लक्ष्मण उतेकर सरांचा हा प्रवास एखाद्या बायोपिकपेक्षा कमी नाहीये. ते सेटवर स्पॉट बॉय म्हणून काम करायचे, पण त्याआधी पण त्यांनी अनेक लहान मोठी कामं केली आहेत. एका ऑफिसमध्ये त्यांनी शिपाई म्हणून काम केलं. तिथं ते वॉशरूम, शौचालय साफ करायचे. यानंतर कुटुंबासोबत ते मुंबईत आले. त्यांनी शिवाजी पार्क इथं वडापाव देखील विकलाय. हेच लक्ष्मण उतेकर आज chhaava सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. त्यांचा हा प्रवास माझ्यासाठी देखील अतिशय प्रेरणादायी आहे. तर पुढे विकी म्हणाला, chhaava सिनेमातल्या प्रत्येक बारीक गोष्टींवर लक्ष्मण उतेकर यांनी लक्ष दिलं. त्यांचा शांत आणि संयमी स्वभाव याबद्दलही कलाकार बोलत असतात. लक्ष्मण उतेकर आणि विकी यांनी दुसऱ्यांदा एकत्र काम केलंय. विकी पुढे म्हणतो, एक माणूस म्हणूनही ते खूप मोठे आहेत. त्यांना मी माझा मार्गदर्शक देखील मानतो. आजपर्यंतच्या प्रवासात त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकता आल्या. आमच्यात आता एक खास बॉन्ड तयार झालाय आणि त्यामुळेच लक्ष्मण उतेकर त्यांच्या मेहनतीनं आणि चिकाटीनं हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक यशस्वी दिग्दर्शक बनले आहेत. त्यांचा हा प्रवास दाखवतो की कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाच्या जोरावर कोणतीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात. त्यांचा हा संघर्ष आणि यशाचा प्रवास खरोखरच कौतुकास्पद आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.